हॅलो, नमस्कार, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना shri swami samarth.
हा, इकडून जाता का? चालतंय. हा, चौकात जा, पोचल्यावर फोन कर. बाय. हॅलो, नमस्कार, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना shri swami samarth. तर आज आहे गुरुवार. आज मराठी महिन्यातील शेवटचा महिना आणि शेवटच्या महिन्यातील हा पहिला गुरुवार चालू आहे. तर आज मी सकाळ सकाळ लवकर उठले आणि भाचीला वाटं लावलेलं आहे. भाची जवळजवळ पाच ते सहा दिवस राहिली. त्यानंतर तिचे पण क्लास वगैरे सगळंच काही होतं, त्यामुळं ती पण म्हटली मी आता मी जाते आता. तिला वाटं लावलं, तिचं आवरून सगळं दिलं, तिला नाश्ता वगैरे सगळं काही करून दिलं आणि त्यानंतर मग मी देवपूजेला गेले आणि आजपासून मला सेवेला पण सुरुवात करायची आहे.
हॅलो, नमस्कार, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना shri swami samarth. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज मराठी महिन्यातील फाल्गुन महिना आणि फाल्गुन महिन्यातील हा पहिला गुरुवार आहे. तर याच महिन्यामध्ये एकतीस मार्चला म्हणजे आजपासून बरोबर सव्वीस दिवसांनी स्वामी प्रकट दिन आलेला आहे. तर आपल्याला प्रकट दिनानिमित्त स्वामींची एक प्रभावी सेवा चालू करायची आहे. तर आपण रोजच सेवा करत असतो, नित्यसेवा करत असतो, स्वामी चरित्र सारामृत करत असतो, गुरुचरित्राचं पारायण करत असतो. आपण अशा प्रकारच्या विविध सेवा आपण करतच असतो. परंतु आता जी सेवा आपल्याला एकवीस दिवसाची सेवा करायची आहे ती फक्त आणि फक्त स्वामींसाठीच करायची आहे. दरवेळेस आपण संकल्प करतो आणि स्वामींना काही ना काही संकल्प करून आपण स्वामींना काही ना काही मागतच असतो. तर आज आपल्याला फक्त आणि फक्त स्वामींसाठीच ही सेवा करायची आहे. काहीही न मागता तुम्ही ही स्वामी सेवा करून पहा, तुम्हाला स्वामी नकळत सगळं काही देऊन जातील. जर आपल्याला एकवीस दिवसाची सेवा करायची असेल तर आपल्या सेवेला आपण आजपासूनच सुरुवात करायची आहे. आणि जर कुणाला उद्यापासून परवापासून गुरुवार नसेल तरीही चालेल, पण तुम्ही कोणत्याही दिवशी ही सेवा चालू करा. एकवीस दिवसाची आपल्याला सेवा ही पूर्ण करायची आहे. आता आपल्याला सेवा कर-, काय करायची आहे तर आपल्याला सगळ्यात आधी नित्यसेवा करायची आहे. नित्यसेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय आणि अकरा माळी जप हा आपल्याला नित्यनियमाने करायचा आहे.
त्यामध्ये आपल्याला खंड पडू दे. आणि त्यानंतर आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ म्हणजे एकवीस अध्याय, एक ते एकवीस अध्याय आपल्याला रोज पठण करायचे आहेत. जर ते पण आपण आता जे जुने सेवेकरी आहेत त्यांना ते एक पाठ करायला एक ते सव्वा तासाचाच वेळ लागतो, पण जे नवीन सेवेकरी आहेत, ज्यांना नवीन वाचनाला सुरुवात करायची आहे त्यांच्यासाठी तो वेळ थोडासा वाढू शकतो. परंतु स्वामींसाठी आपण एक ते सव्वा तास जर रोजचा दिला एकवीस दिवस तर स्वामी आपल्याला काहीच कमी पडू देणार नाहीत. हा जो ग्रंथ आहे श्री स्वामी चरित्र सारामृत, ह्या ग्रंथामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत. आपल्याला ते एक ते एकवीस अध्यायाचं पठण रोज करायचं आहे आणि आपल्याला ही सेवा स्वामींचरणी रुजू करायची आहे. आता ह्या सेवेला आपल्याला एकवीस दिवसाची सेवा करायची आहे, परंतु आपल्या महिलांसाठी खूप अडी अडचणी असतात. आपण संसारिक माणसं आहोत, त्यामुळे आपल्याला आपले काही दिवस जातात, पण काही दिवस जातात म्हणजे महिलांमध्ये जे चार दिवस असतात ते आपले स्किप होऊ शकतात. त्याच्यामुळं आपल्याला चार दिवस ही सेवा आधीच करायची आहे, म्हणजे आपले एकवीस दिवस बरोबर पूर्ण होतील. म्हणजे आजपासून जर सेवा चालू केली तर सव्वीस दिवस आहेत आणि उद्यापासून जर चालू केली तर पंचवीस दिवस आहेत. म्हणजे जर आपण ह्या दोन तीन दिवसात सेवा जर चालू केली तर बरोबर आपली एकवीस दिवसाची सेवा पूर्ण होऊन जाते. आणि जरी त्याच्या आधी आपली सेवा एकवीस दिवसाची पूर्ण झाली तरी पण आपण एक दोन पाठ जर जास्त केले तर स्वामी आपल्याला नाही म्हणणार नाहीयेत. त्याच्यामुळे आपण आज, उद्या, परवा जेव्हा केव्हा आपल्याला वेळ मिळेल त्या तेव्हापासून आपण ही स्वामी सेवा चालू करूया. सगळ्या माझ्या स्वामी भक्तांना, स्वामी सेवेकरांना माझी विनंती आहे की सगळ्यांनी हे एक ते एकवीस दिवसाचं पारायण जरूर करावं. तर चला तर मग आता मी माझ्या पारायणाला आजपासून सुरुवात करणार आहे आणि तुम्ही पण करा. आपल्याला पारायण करायचंय ते संकल्प सोडून करायचंय. संकल्प सोडला की काय होतं, आपण नित्या नित्याने ती सेवा करत असतो आणि जर संकल्प नाही सोडला तर आपल्याच्याने सेवा नित्याने होत नाही. म्हणून आपल्याला नित्यनियमाने सेवा करण्यासाठी आपल्याला हा संकल्प सोडायचा आहे. आपल्याला स्वामींना ह्या सेवेमध्ये काहीच मागायचं नाहीये, फक्त आणि फक्त आपल्याला स्वामींसाठीच ही सेवा करायची आहे. ज्या दिवसापासून आपल्याला सेवा सुरू करायची आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपलं घरातलं सगळं काही काम आवरून घ्यायचं आहे. काम कोणतंच शिल्लक ठेवायचं नाही. जर काम शिल्लक राहिलं तर आपलं ते कामातच लक्ष लागून राहतं, सेवेमध्ये आपलं लक्ष लागून राहत नाही. सेवेमध्ये पण आपल्या डोक्यात विचार येतात की आपलं हे काम राहिलंय, आपलं ते काम राहिलंय, कारण आपण सगळे सांसारिक माणसं आहोत. त्यामुळे आपल्याला आधी सगळं काही काम आवरून घ्यायचंय आणि त्यानंतर मग सेवेला बसायचंय. तर आपण आपली सकाळची देवपूजा करतो, त्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला काय करायचंय की स्वामींचा अभिषेक करून घ्यायचा आहे. एकवीस दिवस आपल्याला रोज स्वामींचा अभिषेक करून घ्यायचा आहे. आपल्याला स्वामींचा सकाळी सकाळी आधी देवपूजेला लागलो की अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यांची षोडोपचार पूजा, त्यानंतर आपल्या जेवणातील जो नैवेद्य असतो, म्हणजे आपण जे रोजचं जेवण बनवतो ते जेवण आपण रोज स्वामींना नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. आता यामध्ये कांदा लसूण न खाणे हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे. ज्यांना खायचा आहे त्यांनी खायचा आणि ज्यांना नाही खायचा त्यांनी नाही खाल्ला तरी चालतो. परंतु याच्यात असं काही बंधन नाहीये की कांदा लसूण हा खाल्लाच पाहिजे किंवा नाही खाल्ला पाहिजे, सॉरी नाही खाल्ला पाहिजे. यात आपल्याला गुरुचरित्रात असते ते ते पथ्य आपल्याला इथं पाळायचे नाहीयेत, परंतु ज्यांना कुणाला पाळायचेत त्यांनी अवश्य पाळायचे. म्हणजे कांदा लसूण जर खाल्लं नाही तर ती सात्विक पूजाच मानली जाते. कारण आपण मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करतो, स्वामींचे अकरा गुरुवार करतो, गुरुचरित्र पारायण करतो, नवनाथ पारायण करतो. अशा पारायणांना आपण कांदा लसूण हा अजिबात खात नाहीत, म्हणजे पूर्णपणे वर्ज्य असतो. तर आता आपल्याला ह्या एकवीस दिवस जर ज्यांना कुणाला करायचा आहे त्यांनी करायचा आणि ज्यांना कुणाला नाही करायचा त्यांनी आपलं रेग्युलर जे आहे जेवण ते करायचंय. फक्त आपल्याला याच्यामध्ये परान्नवर्ज्य करायचंय. परान्नवर्ज्य करायचंय म्हणजे काय की दुसऱ्याचं अन्न ग्रहण करायचं नाही, म्हणजे आपल्याला दुसऱ्याचं दुसऱ्याचे जेवण करायचं नाही. म्हणजे तुम्ही म्हणताल की हॉटेलमध्ये आपण पैसे देऊन खातो, ते पण आपल्याला खायचं नाहीये. आपल्याला घरचं आणि सात्विक अन्नच ग्रहण करायचंय. आणि याच्या व्यतिरिक्त जर कुणाला शंका असेल तर त्यांनी मला कमेंट करून नक्की विचारावं, मी त्यांना उत्तर नक्कीच देईन. चला तर मग आता आजपासून मी माझ्या स्वामी चरित्र पारायणाला सुरुवात करीत आहे. आपल्याला हे पारायण पण संकल्प करूनच करायचंय. संकल्प कसा सोडायचा हा तुमच्याशी मी थोडासा शेअर करते.
तर संकल्प करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला थोडेसे तांदूळ आपल्या उजव्या हातावर घ्यायचे आहेत. डाव्या हाताने उजव्या हातावर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. त्यानंतर एक फूल घ्यायचं आहे आणि पाणी घ्यायचं आहे त्याच हातावरती. ते पाणी आपल्याला संकल्प सोडेपर्यंत हातातून सांडू द्यायचं नाहीये. आता आपल्याला संकल्प काय करायचा, तर आपल्याला स्वामींना सांगायचं आहे, स्वामी मी म्हणजे आपलं नाव घ्यायचं आहे पूर्ण, आपलं पूर्ण नाव घ्यायचं आहे, आपलं गोत्र सांगायचं आहे. आणि ज्यांना कुणाला आपलं गोत्र माहीत नाही त्यांनी आपल्याला काश्यप गोत्र असं सांगायचं आहे. आणि मी स्वामी सेवेकरी संकल्प करत आहे की आपल्याला आता जो संकल्प करायचा आहे तो आपण करायचा आहे. आता आपल्याला एकवीस दिवसाचा संकल्प करायचा आहे. स्वामी प्रकट दिनानिमित्त निमित्त संकल्प करायचा आहे. त्यासाठी आता इथे मी मी असा संकल्प करीत आहे की स्वामी प्रकट दिनानिमित्त मी एकवीस दिवसाचा पारायणाचा संकल्प करीत आहे आणि तो तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्यावा अशी मी तुम्हाला प्रार्थना करीत आहे. असा संकल्प करून आपल्याला ते पाणी सगळे एका भांड्यामध्ये सोडून द्यायचं आहे. अगरबत्ती लावून घ्यायची आहे, आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. चला आता मी पारायणाला सुरुवात करीत आहे. इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
परत भेटूया.
पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत shri swami samarth.